चालढाणा शिवारातील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी समाजवादी पक्षाचा संघर्ष. महावितरणच्या उदासीनतेनं शेतकऱ्यांवर अन्याय, 8 तास वीज पुरवठ्याची मागणी. जळगाव जामोद तालुक्यातील चालढाणा शिवारातील शेकडो शेतकऱ्यांच्या शेतीसाठी आवश्यक वीज पुरवठा सुरळीत मिळत नसल्यानं पिके धोक्यात आली आहेत. शेतकऱ्यांना शासन नियमानुसार रोज 8 तास वीज मिळणं बंधनकारक आहे. मात्र महावितरणच्या हलगर्जीपणामुळे हा हक्क नाकारला जातोय. या विरोधात समाजवादी पार्टीचे जिल्हा संपर्क प्रमुख शेख सईद शेख कदीर यांनी उपकार्यकारी अभियंता महावितरण जळगाव जामोद यांना निवेदन सादर करत योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी केली. महावितरणच्या निष्काळजीपणानं शेतकऱ्यांचे हाल. महावितरणच्या नियोजनशून्य कारभारानं शेतकऱ्यांना शेतीसाठी पुरेसा वीज पुरवठा मिळत नाही. अनेक वेळा वीज पुरवठा अचानक खंडित केला जातो किंवा वारंवार तांत्रिक बिघाडाच्या कारणानं शेतकऱ्यांची मोटारी बंद पडतात. परिणामी विहिरीत आणि बोरवेलमध्ये पाणी उपलब्ध असून त्याचा योग्य वापर करता येत नाही. महावितरण कार्यालयाकडून उडवाउडवीची उत्तरं. शेतकऱ्यांनी महावितरण कार्यालय जामोद येथे वारंवार तक्रारी दिल्या असता देखील उडवाउडवीची उत्तरं मिळतात. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या. शासन नियमानुसार शेतकऱ्यांना रोज 8 तास नियमित वीज पुरवठा मिळावा. महावितरणच्या निष्काळजीपणानं झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई द्यावी. वीज पुरवठ्याशी संबंधित तांत्रिक बिघाड तात्काळ दुरुस्त करावेत. शेतकऱ्यांना वारंवार हेलपाटे मारण्याची वेळ येऊ नये, त्यांना तात्काळ सेवा मिळावी. लवकर कार्यवाही न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. शेतकरी हा कुठल्याही प्रकारचा अभियंता नसून तो फक्त आपल्या उदरनिर्वाहासाठी शेतीवर अवलंबून आहे. जर लवकर शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर समाजवादी पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा शेख सईद शेख कदीर यांनी दिला.
समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख. चालठाण्याचे आणि उसऱ्याचे शेतकरी माझ्याकडे आले आणि त्यांना मला त्यांची अडचणी माझ्या लक्षात आणून दिली. तशीच मी इलेक्ट्रिक बोर्ड जळगाव जामोदच्या सबस्टेशनवर गेलो आणि गोरे साहेब त्याच्यासोबत भेट घेतली व चर्चा केला शेतकरी आणि मी. तसंच त्यांना आम्हाला सांगितलं की जे आम्ही त्याला 48 तास जे लाईन त्याची बंद राहत आहे, तो आता मी त्याच्यात ते 2 तास त्याला वाढवून देऊ, म्हणजे 48हून ते कमी होईल त्याची जे काही आहे ते. परंतु शेतकरीची त्याच्या समाधानी झाली नाही. तशीच आम्ही ना एक निवेदन दिली की शेतकऱ्याला 48 तास निवेदन आपले वीज भेटायला पाहिजे आणि त्याची जे फसल आहे त्याचे नुकसान नाही व्हायला पाहिजे. जर असा झाला तर आम्ही निवेदनानुसार दिलेले निवेदनच्या आत जर त्याचं काम झाला नाही तर आम्ही खूप मोठं आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.